नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या आलेलो आहे पुण्यात मामाकडे. काल आधीचा ब्लॉग बघितला असालच तुम्ही. तर पुण्यात आलेलं नाही तर सकाळी उठलेले असतं, आंघोळ वगैरे झाले आहेत सगळ्यांना आणि फराळ खातोय. ते सध्या दिवाळीमध्ये हेच असतं विषय, सकाळ संध्याकाळ फराळ. तर फराळ खातोय आम्ही. तर आज पुण्याला कुठे जाईन काय जाईन ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. तर आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. कांदा पोहे मग एवढंसं म्हणजे किती, एवढं कमी आहे, किती घेतलंय बघ. कांदा पोहेचा नाश्ता आहे आता. सकाळी चहा फराळ खाऊन झालेला आहे, आता परत कांदा पोहे. आता टेलरकडे शर्ट फिटिंग करायला.
पुणे सिटी.
कुठला टेलर आहे? शांत टेलर,
प्रोफेशनल पुणेकर.
फॅशन टेलर त्यांच्याकडे आलेलं आहे, फॅशन टेलरांकडे. आता आम्ही निघालोय पिंपरी चिंचवड तिकडे त्या साईडला. तर गाडी घेऊन जायचं आज पण. दादा आणि मावशीने वगैरे वरती येत आहेत खाली. आता इथून चाकण ना, चाकणवरून निघालोय पिंपरी चिंचवडला जायला. तिकडे रिलेटिव्ह आहेत त्यांच्याकडे जायचं आहे. तिकडून पुन्हा संध्याकाळी इथे यायचं आहे आपल्याला. वरती गेलेत जरा, काहीतरी राहिलं होतं म्हणून परत आणायला गेले दादा वगैरे, त्यांचीच वाट बघतोय, खाली बी थांबलोय. तर आता निघायचंय. दुपारी 2 वाजलेत आणि निघालोय. तर आलेलं आहे गँग. चला जायचंय कुठे? पिंपरी चिंचवड.
चला.
आमची सीट बुकिंग पुढं आहे. निघालेलं आपण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मॅप इकडे लावलेला आहे, गुगल मॅप वरती बघत बघत जायचं आहे आपल्याला. JCB बघा किती आहेत सगळे. JCBच्या कंपन्या पुन्हा साईडला इकडे भरपूर आहेत, म्हणजे गाड्यांच्या कंपन्या खूपच आहेत, किती प्रमाणाच्या बाहेर आहेत JCB, Poclain आहेत हे सगळे. इकडून तयार होऊन ते तिकडे जाणार. संपूर्ण मोठी MIDC आहे. इकडे फ्लॅग आहे आपला भारताचा झेंडा, तिरंगा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान. कसा फरकतोय बघा. कंपनी खूप मोठमोठे आहेत. महिंद्रा कंपनीमध्ये इथे तिकडे एक पुढे पण दिसतोय, एक मोठा फ्लॅग आहे तिकडे पुढे, महिंद्रा कंपनी.
ते म्हणतात ना, पुणे तिथे काय उणे, तसंच झालं आणि पाऊस आला. उन्हाळ्यात सुद्धा पावसाचा अनुभव घेतोय आम्ही. गाडी धुवून टाका आमची मस्त. इकडे पण मोठमोठ्या कंपन्या आहेत इकडे, तिकडे पण सगळ्या गाड्यांच्याच कंपन्या आहेत ते बघा. तिकडे महिंद्रा कंपनीच्या गाड्या व्हाईटवाल्या तिकडे खूप आहेत. ब्रिजच्या खाली आहे तिकडे, दिसणार नाही इथून. केवढा मोठमोठे प्लांट आहेत बघा, जबरदस्त. मोराचा स्टॅच्यू बघा कसा आहे, वेल्डिंगचा आहे तो मोर. हा,
पण
हे कसे आहेत बघा, बघतायत. टुकर टुकर देखते हो क्या. गोंडस आहेत गोंडस. त्यांना पुढचा घेऊ दे, प्रवासाचा आनंद घेऊ दे. बघा बाहेर बघा.
डॅशकॅम आहे तो, डॅशकॅम.
आता इकडे आलेलं आहे पिंपरी चिंचवडच्या इकडे साहिलदाची ताई आहे ती इकडे, तर त्यांच्या घरी आलेलं आहे अचानक भयानक प्लॅन न करता. अरे सगळे बसले तिकडं. मी यांना पहिल्यांदाच भेटलोय खरं तर.
मावशी
मावशीची पुतणी, असं सांग ना मला. त्यांच्या घरी आलेलो आहे आम्ही. हा, कोण दाखव मला. ए नमस्कार.
सोनो सोनो
ही सोनू आणि ही कोण?
माझी नात मोठी.
हा, आणि तुझं नाव काय?
ही बारकी नात.
नाव काय तुझं? काय? मिथाली. वा.
आणि पिंकीला पण सांगितलं नव्हतं, ते बुधवारी सांगितलं आम्ही जाणार
पिंकीला गेलो होतो
आणि पाऊस.
म्हणून.
सगळे लावते फटाके, सुरसुरी,
रात्री सांगितलं
लई घाण होता व्हिडिओ.
तो लस्सी बॉम्ब मी नाही लावत.
पिंकीला आम्ही पुण्याला जाणार उद्या म्हणून.
रस्सी बॉम्ब का नाही लावत?
एक फोटो
भीती वाटते, मोठा
नाही तो
काढतो रे
असतो.
भीती वाटते.
हा,
पुण्याला इकडे जाणार सांगितलं नव्हतं.
अला
आणि बिडी बॉम्ब असतो तो मुन्ना फोडतो.
आम्ही इकडे गोव्याला सोड म्हणतो त्याला.
हा,
आणि मग तर तो वाडीत बसल्या त्याला सांगितलं त्याला मम्मी जातो त्या पुण्याला म्हणून.
मोठा नाही लावत, सुतली बॉम्ब नाही लावत,
तेव्हा म्हणतो मला गोव्याला कशी सोड म्हणत नाही, रत्नागिरीला का सोड
सुतली बॉम्ब कसला असतो?
मोठा असतो.
सांगतात?
तर दादाला सांग मी फॅन आहे म्हणून तुझी.
त्याला माहिती नव्हतं ना. मग
<laughs>
सांग
हा, फक्त एवढं कमी तुझी
आम्ही नाही पिंकी
तू
फॅन आहे बोल.
रत्नागिरी आम्ही
मी तुझी फॅन आहे सांग.
व्हिडिओ बघते, तू व्हिडिओ बघते,
तू डॅडी सगळे बस
तेव्हा त्याला गावला
व्हिडिओ बघते तू
दर्शनाला
मागते मध्ये मधीचा.
कुठले व्हिडिओ?
सांगितलं की
माझे व्हिडिओ बघते?
जायला माहिती नव्हतं.
मी तुझी फॅन आहे म्हणून सांग.
<laughs>
सांग.
कपड्यावर कसं तर फोटो.
आता पिंपरी चिंचवड इथं आहे आणि निघालेलं आहे वहिनीकडे जायला. वहिनीकडे ना? तर मी पहिल्यांदाच आलो इकडे ऍक्च्युली पुण्यात. मुंबईमध्ये नेहमी असतं आपलं, पुणे सिटीत पहिल्यांदाच अनुभव, पहिल्यांदाच आलोय.
आम्ही आता आहोत MP stand, तो रॅपर आहे मराठी, त्यांच्या गल्लीत आम्ही इकडे बाहेर आलेलो आहोत.
हा, त्यांच्या गल्लीतून बाहेर आले काय?
हा, चला मग जाऊया.
हा, ही छोटे आपल्यासोबत. नाव काय तुझं?
मनस्वी.
मनस्वी. मनस्वी.
तुमचे मनस्वी आभार.
गाडी उघड.
चला,
थांब थांब.
आता आम्ही चाललोय इस्कॉन टेम्पलला पुण्यातल्या. तर मुंबईचं इस्कॉन टेम्पल फिरलेलं आहे आणि पहिल्यांदाच पुण्याचं इस्कॉन टेम्पल फिरायला आलेलं आहे. तर जात आहोत. प्रवेशद्वाराजवळ आलेला आहे मग इथून एंट्री आहे आतमध्ये. तर तिकडे पार्किंग चालू आहे त्या साईडला. पार्किंग झाल्यावर आम्ही आतमध्ये जाणार आहोत. मंदिर तर भारी आहे, पण आतमध्ये शूट करायला देणार नाही कदाचित. <laughs>
जन्माष्टमीची जोरात असतो सांगितलं.
मंदिरावरती विष्णूचा नरसिंह अवतार दिलेला आहे.
यांना फंड बाहेरून येतो ना.
चप्पलाच्या पिशवीत भरून मंदिराचे इथे काउंटर आहे चप्पलाचं. चप्पलचं इथे द्यायचं आहे. चांगली व्यवस्था आहे. सिंगल सिंगल नाही, ग्रुपची चप्पल एकत्र ठेवायच्या. गोविंदधाम, श्री हरी विष्णुदेवांची मूर्ती आहे इथं. वाव, छान आहे. काय माहोल वाटतोय भारी खरंच. एक नंबर मंदिर आहे खरंच. आणि सगळं पूर्ण लाकूड आहे मंदिराला, खाली संपूर्ण लाकडाचं आहे खाली बघा, सागवानी लाकूड वाटते, भारी आहे. खर्च पण जबरदस्त असणार आहे. वरती कळस पण ब्ल्यू कलरची, वरती लाईट वगैरे भारी वाटते. आणि वरती देव दाखवलेले आहेत, पुष्पवृष्टी करताना वरून देव असं दाखवलेलं आहे ते. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम हरे हरे. वरती प्रभू श्रीराम त्याचबरोबर श्रीकृष्णांची सगळे चित्र दिलेले आहेत वरती बघा.
भारी आहे. इकडं प्रदक्षिणा घालण्यासाठी बाहेरून असं पूर्ण हे बांधलेलं आहे बघा, मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी. असं काय मंदिर आहे, पूर्ण चिऱ्याचं बांधकाम आहे मंदिराला बाहेरून, आणि आतमध्ये संपूर्ण लाकूड आहे. हे लाकूड पण भारी आहे, आतमध्ये संपूर्ण लाकूड आणि बाहेरून चिऱ्याचं बांधकाम आहे. दर्शन घेऊन झालंय मंदिरात, आता नाश्ता घेण्यासाठी बसलो इथे आम्ही. नाश्ता ऑर्डर केलेला आहे, अजून काही येत नाही आहे. साधाच ऑर्डर केलेला आहे, अजून येत नाही. किती वेळ झाला आहे ना?
कसला आणतो टायमांचा
स्वतःच स्वतः आणायचं आहे. इकडं वडापाव ऑर्डर केलेला आम्ही. आम्ही कसे महाराष्ट्रीयन कोकणी वडापावच खाणार, कुठे गेलं तरी वडापावच खाणार. येऊ दे येऊ दे, दोन इकडं. आम्ही पायनॅपल ज्यूस मागितले दादा मी, त्यांचा बाकी त्यांचा वडापाव आहे.
मी ना खा.
वडापाव हा वडापाव तिकडे तीनच तीनच बस, बाकी तिकडे द्या. खा तू आक्रमण पेटव, तू पण खा. आमचा पायनॅपल ज्यूस आलेला आहे. हा तर के हा आता पिणार आहे आम्ही.
स्टेटस टाकत नाही, फोटो कशा पाहिजे तुला?
तुमचा खाऊन झाला? राईट आहे. टाटा.
टाटा. रडू नका, रडू नका.
हा भेटू परत, होय लवकरच. हा
ए माझ्या छोटीला वगैरे
छोटी चल बाय बाय.
फॅन आहे फॅन.
व्हिडिओ बघते ना तू? तू पण दिसणार आता व्हिडिओ परवाला.
साहिल सावकाश नाही, ट्रॅफिक असेल खूप.
हा. होय होय
ए तिथे पोहोचलात की फोन कर, संदेशला पोहोचल्यावर
हा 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 हा
आणि होय होय.
त्याला झोपावं, सकाळी लवकर जाणार आहे, झोपू दे, ड्रायव्हिंग करायचं
चला चला. हा
आम्ही एकदम लवकर सकाळ कुठून येणार आहे.
पण ते झोपू दे, तुम्ही खबऱ्या मारत बसा.
टाटा.
Bye bye.
चला पप्पू, हा हा चला.
Bye bye.
वाटलं
चल तू चल आमच्यावर.
हा काय पुढे त्याच्या गाडीकडे लक्ष आहे.
चला टाटा, बाय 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 बाय.
परत लवकर आमच्या घरी.
हा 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 हा.
तर आत्ता निघालेलो आहे आम्ही पुन्हा चाकणला जाण्यासाठी. आल्यावर कसं सगळ्यांच्याकडे जायला लागतं. टीव्हीवरती ब्लॉग लावलेला आहे. नाही, तो कालचा शूट केलेला आहे. नाईट शो चालू आहे. हा बरोबर, इकडे आणि बघतात सगळे व्हिडिओ. मित्रांनो, आज गेलेलो होतो तिकडे इस्कॉन मंदिरात वगैरे, इस्कॉन टेम्पल वगैरे फिरलेलं राधाकृष्ण मंदिरामध्ये. तर तिकडून फिरून आलेलं आणि आज पुन्हा रात्री इथेच राहणार आहोत मामाकडे आणि उद्या दुसरीकडे दौरा असणार आहे. तर आजचा व्लॉग भारी वाटलं इकडे येऊन. तर खूप फिरायला वगैरे मिळतंय आणि माझं काही नक्की नव्हतं, परंतु कन्फर्म करून मी अचानक भयानक आलो इकडं. तर आजचा ब्लॉग आपण इथे थांबवण्याची वेळ झालेली आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.